आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा इयत्ता पहिली ते इयत्ता 12वीपर्यंत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संदर्भातला आहे. विशेष म्हणजे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा शासन निर्णय दिनांक 6 फेब्रुवारी 2024चा आहे. इयत्ता पहिली ते इयत्ता 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी नेमकं काय सांगितलं ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. आता आपण हे शासनाचं परिपत्रक समजून घेऊया. इयत्ता पहिली ते इयत्ता 12वीपर्यंत शिकणाऱ्या मुलामुलींना अपघातामुळे क्षतीची नुकसान भरपाई देण्याबाबत राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजना राबविण्यात संदर्भ क्रमांक 3च्या शासन निर्णयान्वये मान्यता प्रदान करण्यात आली आहे. तसेच या योजनेअंतर्गत प्रस्ताव निकाली काढण्यासाठी संदर्भ क्रमांक 4च्या शासन निर्णयान्वये जिल्हास्तरीय समिती नेमण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक 4 येथील शासन निर्णयामध्ये परिच्छेद 7, 8, 9/4, 9/5 आणि 9/6 मध्ये पुढीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. संदर्भ क्रमांक 4 येथील शासन निर्णयातील परिच्छेद 7वा खालीलप्रमाणे वाचण्यात यावा. या योजनेतील प्रस्ताव निकाली काढण्यासाठी खालीलप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यात समिती गठीत करण्यात येत आहे. माननीय जिल्हाधिकारी हे अध्यक्ष असतील, सदस्य असतील मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस अधीक्षक, पोलीस उपायुक्त, माननीय माध्यमिकचे शिक्षणाधिकारी आणि जिल्हा आरोग्य अधिकारी, सिव्हिल सर्जन, सक्षम वैद्यकीय अधिकारी हे सर्व सदस्य असतील. सदस्य सचिव म्हणून माननीय शिक्षणाधिकारी योजना अथवा शिक्षण निरीक्षक योजना बृहन्मुंबई हे कार्य करतील. संदर्भ क्रमांक 4 येथील शासन निर्णयातील परिच्छेद 8 हा खालीलप्रमाणे वाचण्यात यावा. वरील समितीसमोर इयत्ता पहिली ते इयत्ता 12वीमध्ये शिकणाऱ्या मुलामुलींकरता प्रस्ताव सादर करण्याची जबाबदारी माननीय शिक्षणाधिकारी योजना सर्व माननीय शिक्षण निरीक्षक योजना बृहन्मुंबई यांची राहील. संदर्भ क्रमांक 4 येथील शासन निर्णयातील परिच्छेद 9वा त्यातला एक भाग हा खालीलप्रमाणे वाचण्यात यावा. पात्र विद्यार्थ्यांच्या पालकांनी सानुग्रह अनुदानाचा प्रस्ताव 3 प्रतीत विवरणपत्र अ संबंधित मुख्याध्यापकांमार्फत इयत्ता पहिली ते इयत्ता 12वीपर्यंतच्या मुला मुलींकरिता शिक्षणाधिकारी योजना, शिक्षण निरीक्षक योजना बृहन्मुंबई यांच्याकडे दाखल करावा. सदर अर्जाची छाननी शिक्षणाधिकारी योजना, शिक्षण निरीक्षक योजना बृहन्मुंबई यांनी करावी आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील समितीपुढे बैठकीच्या वेळी सादर करावी. संदर्भ क्रमांक 4 येथील शासन निर्णयातील परिच्छेद 9/4 खालीलप्रमाणे वाचण्यात यावा. समितीने मंजूर केलेल्या प्रस्तावाची रक्कम संबंधित शिक्षणाधिकारी योजना, शिक्षण निरीक्षक योजना बृहन्मुंबई यांनी संबंधित संस्थेच्या मुख्याध्यापकांमार्फत एकाच हप्त्यात धनादेशाद्वारे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये 7 दिवसात जमा करावे.
संदर्भ क्रमांक 4 येथील शासन निर्णयातील परिच्छेद 9/5 खालीलप्रमाणे वाचण्यात यावा. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना नियंत्रक अधिकारी आणि शिक्षणाधिकारी योजना सर्व आणि माननीय शिक्षण निरीक्षक योजना बृहन्मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. संदर्भ क्रमांक 4 येथील शासन निर्णयातील परिच्छेद 9/6 खालीलप्रमाणे वाचण्यात यावा. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीची सर्व जबाबदारी शिक्षण संचालक योजना शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांची राहील. शिक्षण संचालक योजना यांनी या योजनेची योग्य ती प्रसिद्धी करावी, वेळोवेळी सर्व संबंधितांचा आढावा घ्यावा व दर महिन्याला शासनाला सविस्तर अहवाल सादर करावा. सदर शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. असा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा जो शासन निर्णय आहे त्या शासन निर्णयाचं हे एक प्रकारचं शुद्धीपत्रक आहे. इयत्ता पहिली ते इयत्ता बारावीपर्यंत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजना आहे. या योजनेच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सुधारणा या शुद्धीपत्रकात आपल्याला दिसलेल्या आहेत. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.